आज आपण कुरकुरीत अशी कारळी करणार आहोत, पण ही कुरकुरीत कारळी आहेत ना ती आपण तळून करणार नाही आहोत. तर एक चमचा तेलावरती कुरकुरीत करणार आहोत, त्याचबरोबर ती चटपटीत पण करणार आहोत. मी इथे पाव किलो कारळी घेतले, त्यांना स्वच्छ धुवून कापून घ्यायचे आहेत. मी इथं अशा आकारामध्ये कापले, तुम्ही गोल कापलीत ना तरी पण चालेल. कारळी कापून झाली ना की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं, चोळून घ्यायचं आणि साईडला ठेवून द्यायचं.
मीठ चोळून ठेवल्याच्या नंतर ना त्याच्यातलं पाणी निघून गेलं म्हणजे थोडासा कडूपणा आहे तो कमी होतो. आणि स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळायला ठेवून द्यायची आणि अशी चांगली कोरडी करून घ्यायची. कढई गरम झाली की एक चमचा तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये ही कारळी घालायची, त्यांना मिक्स करून घ्यायची.
अशी पसरवायची म्हणजे ती चांगली शेकल्या जातात. सारखं सारखं असं मिक्स करायचं नाही, थोड्या थोड्या वेळाने मिक्स करायची. एक बाजू चांगली शेकली ना की नंतर परत मिक्स करायची. अशी करून ह्यांना कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायची. एक चमचा चाट मसाला, पाव चमचा हळद आणि 2 चमचे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा धना पावडर. गॅस बारीक करायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. चाट मसाला घातलेला आहे तो अंदाज घेऊन मीठ घालायचं आणि चिमूटभर अशी आमचूर पावडर घालायची. चिमूटभर इथं साखर घालू शकता, पण ही कारळी आहेत ना थोडीसुद्धा कडू लागत नाहीत. नक्की तुम्ही या पद्धतीने एकदा करून बघा. गॅस मोठा करायचा आणि याला 2 ते 3 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे आहेत. झटपट अशी आपली चटपटीत अशी कारळी तयार आहे.